भारतीय दलित महासंघाच्या वतीनं दलित वस्ती सुधार योजनेची चौकशी व्हावी, शिराळा तालुक्यामधील महिला व बालकल्याण निधी चौकशी व्हावी, त्याच्या अनुषंगानं आपल्या दिव्यांग निधी चौकशी व्हावी, हे आम्ही 23/5/2025 रोजी आपणास निवेदन देण्यात आलं होतं, लक्षात घ्या. त्या निवेदनाच्या अनुषंगानं आपली कोणतीही चौकशी झाली नाही. साधा एखादा पेपर वाटण्याची संबंधित घटकाला पेपर किंवा काय आपण चौकशी केली याचा पेपर वाटण्यासुद्धा आपण तसदी घेतली नाही. आम्ही ह्या गट विकास अधिकाऱ्यांचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो, लक्षात घ्या. कारण का तुम्हाला ज्या खुर्ची बसवलेलं आहे ते खुर्चीचं पद घटनात्मक आहे, लक्षात घ्या. आणि आम्ही ह्या देशाचे नागरिक, ह्या देशाचे नागरिक, आम्ही ह्या देशाचे मालक आहोत. ही घटनात्मक तरतूद आहे. ज्या ज्या शासनामार्फत निधी येतोय त्या निधीचा योग्य वापर करणे ही शासनाची जबाबदारी आहे. आणि त्या संदर्भात तुम्हाला त्या पैशाचं नियोजन करण्यासंदर्भात तुम्हाला खुर्ची बसवलेलं आहे. आणि जे शासनाचा निर्णय होतो, जो विधिमंडळाचा निर्णय होतो, त्या विधिमंडळाच्या अनुषंगाने ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेची परिपूर्णता करणे, पूर्णतः अंमलबजावणी करणे ही आपली जबाबदारी असते, लक्षात घ्या. आम्हाला एक कळतं, या शिराळा तालुक्यामध्ये दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत झालेली कामं ही निकृष्ट पद्धतीची आहेत. ती काही कामं, काही ठिकाणची कामं इतरत्र केलेली आहेत, लक्षात घ्या. दिव्यांगांना मिळणारा 5% निधी दिला जात नाही, 10% महिला बाल कल्याणाला देण्याचा निधी दिला जात नाही, लक्षात घ्या. अशा पद्धतीने या ठिकाणी शिराळा पंचायत समितीमार्फत गैरचेपी केली जाते आणि संबंधित घटक हा विकासापासून वंचित ठेवला जातो, लक्षात घ्या. भारतीय दलित महासंघाच्या दिलेल्या निवेदनाची चौकशी करणं, त्यांच्यावर कारवाई करणं ही त्यांची चौकशी करणे ही त्यांची जबाबदारी होती, त्यांची घटनात्मक जबाबदारी होती, लक्षात घ्या. ह्या जबाबदारीच्या अनुषंगाने गट विकास अधिकाऱ्यांनी महिना दीड महिना कुठलीही चौकशी केली नाही. आम्ही असं समजून गेलो की ह्या संबंधित होणाऱ्या गैरकारभाराला, भ्रष्टाचाराला हा बीडीओ साहेब पाठीशी घालत असल्याचं आम्हाला निदर्शनास येत आहे, लक्षात घ्या. आमची एक मागणी आहे, लक्षात घ्या, दलित वस्ती सुधारणा योजनेची चौकशी व्हावी, दिव्यांगांची चौकशी व्हावी, महिला व बालकल्याणची चौकशी व्हावी. ही तुम्हाला 15 ऑगस्टपर्यंत मुदत, 15 ऑगस्टपर्यंत आम्हाला लेखी तुमचं दप्तर जे आहे, दप्तरामध्ये तुमचं जे लेखी लिहिलेलं आहे, तुम्ही केलेले जे निधी खर्च आहे तो आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत नाही मिळाला तर याच ठिकाणी आम्ही सामुदायिकरित्या शिराळा कार्यकर्ते या ठिकाणी सामुदायिक आत्मदहन करू अशी आपणास ग्वाही देतो, आपला सांगतो आपल्याला. आणि आमचं हे आंदोलन संपून आपण हे निवेदन स्वीकारावं आणि त्या अनुषंगाने 15 ऑगस्टपर्यंत कारवाई नाही झाली तर मात्र ह्या गट विकास अधिकारी कार्यालय हे पंचायत समिती कार्यालयाला गंभीर परिणामासमोर जायला लागेल. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.